छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अंगावरती अशाच एका चिलखताचा वापर केला होता. त्या तोफेची साईज असते त्याप्रमाणे लहान मोठे गोळे असतात. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या आकाराचे आपल्याला इथे या तलवारींना धोप असं म्हटलं जातं, कर्नाटकी धोप.
त्यांना असं पेट हवं असेल तर अगदी हे जिराफ पण आहे, ते झोप म्हटलं की झोपतं, उठ म्हटलं की उठतं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आपण दादरमध्ये बी एम सी ग्राउंड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज मैदानाच्या जस्ट समोर हे बी एम सी ग्राउंड आहे. ह्या ग्राउंडमध्ये अस्तित्व ट्रस्ट आयोजित जत्रा महाराष्ट्राची आणि शिवकालीन वस्तूंचं एक्झिबिशन चालू आहे. सो आज हे एक्झिबिशन आपण एक्सप्लोर करण्यासाठी आलेलो आहोत. आज हे एक्झिबिशन आणि ह्या जत्रेचे जे काही स्टॉल असतील ते आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. समोरच आपल्याला गेट दिसतोय. गेटमधून आतमध्ये जाऊन आपण ही जत्रा आणि हे ऐतिहासिक वस्तूंचं एक्झिबिशन आपण एक्सप्लोअर करूया. आणि मंडळी आहे ना, ही जत्रा आपल्याला एकवीस डिसेंबर ते चोवीस डिसेंबरपर्यंत आहे आणि ह्याची वेळ आहे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. आता आतमध्ये जाऊन आपण ही जत्रा आणि हे एक्झिबिशन एक्सप्लोअर करूया. या तलवारींना धोप असं म्हटलं जातं, कर्नाटकी धोप किंवा मराठा तलवार असेही संबोधलं जातं. ही जगनाल म्हणून एक विशिष्ट प्रकारची कुऱ्हाड आहे, जी त्यावेळी आहे ना म्हणजे शिरशास्त्र म्हणजे डोक्यावर जे घातलेला जिरेटोप असेल किंवा अंगावरचं चिलखत असेल तर चिलखत ते फाडण्यासाठी किंवा त्या चिलखतमधून आपल्याला वार झाला पाहिजे समोरच्यावरती म्हणून ह्या कुऱ्हाडीचा वापर केला जायचा. इकडे म्हणा आपल्याला एक चिलखत बघायला मिळतंय आणि हे चिलखत म्हणजे तुम्हाला आठवत असेल प्रतापगडावरती जेव्हा अफजल खानाचा वध झाला होता त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या अंगावरती अशाच एका चिलखताचा वापर केला होता. इकडे सुद्धा आपल्याला विशिष्ट प्रकारचे आपल्याला हे धनुष्यबाण बघायला मिळतोय आणि त्याचप्रमाणे खाली बघा आपल्याला तोफ बघा बघायला मिळते आणि ह्या तोफेबरोबर आपल्याला इकडे आहे ना तोफ गोळे सुद्धा बघायला मिळतात. त्याच्यामध्ये आहे ना कुलुपी तोफ गोळा आहे, लोखंडी तोफ गोळा आहे आणि दगडाचे तोफ गोळे आहेत. आणि साईजप्रमाणे जसे तोफेची साईज असते त्याप्रमाणे लहान मोठे गोळे असतात. त्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या आकाराचे आपल्याला इथे गोळे बघायला मिळतील. त्याचप्रमाणे इकडे कट्यार आहे आणि ही मोठी आपल्याला बघायला मिळते विजयनगर कट्यार. इकडे बाजूला आपल्याला आहेत ना दानपट्टा बघायला मिळतोय, पट्टे बघायला मिळत आहेत. दोन भले मोठे असे पट्टे आहेत. इकडे त्याबद्दलची माहिती सुद्धा दिली आहे. इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला भाले बघायला मिळत आहेत.
त्यामध्ये खूप सारे असे प्रकार आहेत. सांगा प्रकार भाला आहे, सांगामध्ये अखंड पोलादी भाला आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे इकडे भाले आपल्याला बघायला मिळत आहेत. एक पत्र आपल्याला बघायला मिळत आहे, शहाजी महाराजांची पत्र आहेत, राजमाता जिजाऊंची पत्र आहेत. इकडे खाली आपल्याला बघता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली पत्र आहेत. इकडे मोडी लिपीमधले निरनिराळे दस्तऐवज आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. आणि इकडे खाली आहेत ना आपल्याला छत्रपती शंभू महाराजांची पत्र आपल्याला बघायला मिळत आहेत. राजांच्या काळामध्ये वापरले गेलेले कट्यार आहेत, जांभी आहे, बिचवा आहे. आणि आपल्याला प्रतापगडावरती अफजल खानाचा वध झाला होता, ती वाघनखं सुद्धा आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. आणि या बघा इकडे अफजल खानाचा वध झालेल्याचं आपल्याला इथे बघायला मिळत आहे. इकडे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची शिवकालीन नाणी बघायला मिळत आहे. शिवराई होन, शिवराई दुधांडी, शिवराई राजमुद्रा आणि शिवराई चलनातील नाणे आहे इकडे. इकडे शंभूराजांची चलन आहेत. इकडे तलवारी आहेत, समशेर आहेत, कट्ट्यार सुद्धा आहेत आणि विशिष्ट प्रकारचे त्यावेळी वापरले जाणारे कोयता आणि कुऱ्हाडी देखील आहेत आपल्याला इकडे बघायला मिळत आहेत. मंडळी ना आता आपण आहे ना इकडे शिवकालीन एक्झिबिशन जे आहे त्यामध्ये आपल्याला शिवकालीन तलवारी आहेत, विविध प्रकारचे भाले आहेत. अशा प्रकारे आपलं एक एक्झिबिशन आपण एक्सप्लोअर केलेलं आहे. आता आपण आहे ना जे स्टॉल आहे ते एक्सप्लोअर करायला घेऊया. तर आता आपण आलोय शॉप नंबर दोन मध्ये. तर शॉप नंबर दोन मध्ये बघा फार सुंदर अशा राजांच्या आपल्याला इकडे फ्रेम बघायला मिळत आहेत आणि इकडे राजमुद्रा देखील आहेत. राजमुद्रा आहेत ना आपल्याला साडेपाचशे रुपयाला आहेत, ह्या मोठ्यावर साडेपाचशेला आणि छोट्या आहेत त्या दीडशे रुपये आणि ज्या फ्रेम आहेत त्या साडेनऊशे रुपये आहेत. आणि हे कसे आहेत?
फ्रीज मॅग्नेट आहेत, दीडशे रुपये.
दीडशे रुपये. ओके, त्या मॅग्नेटिक आहेत का?
हा.
ओके, म्हणजे तुम्ही कुठेही लोखंडाला चिकटवू शकता. ओके, याच्या मागे मॅग्नेट आहे, सो तुम्ही कुठेही चिकटवू शकता. त्या दीडशे रुपयाला आहेत. फार छान असं हे फ्रेम्स आहेत. स्टॉल नंबर पाच मध्ये आपण आलोय आणि इकडे आहेत ना लाकडी खेळणी आहेत. लहान मुलांचे आकर्षण असं असणारी लहान लाकडी खेळणी आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि खेळण्याबरोबरच लहान मुलांच्या अभ्यासासाठी इकडे अ आई वगैरे आहेत किंवा इंग्लिश अल्फाबेट सुद्धा आहेत. फार सुंदर अशी खेळणी आपल्याला बघायला मिळतात या पाच नंबर स्टॉलमध्ये. ताई नमस्कार.
प्रकारे तुम्हाला त्रास देखील होणार नाही आहे. इकडे स्टॉल नंबर सातमध्ये कंदी पेढे आहे, सरबत दिसत आहेत किंवा लोणची आहेत. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला लोणची बघायला मिळत आहेत. आंबा लोणचं आहे, कैरी लोणचं आहे, कैली मुरंबा आहे, लिंबू लोणचं आहे.
स्टॉल नंबर चौदामध्ये आपण आलो. इकडे अंजली महिला बचत गट सावजी नागपूरवरनं थेट हे आपल्या दादरमध्ये आलेले आहेत आणि यांच्याकडे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आपल्याला नॉनव्हेजमध्ये आपल्याला इकडे पदार्थ बघायला मिळत आहेत. इकडे खिमा पाव वगैरे पण तुम्हाला आहे. ताई नमस्कार, कशी प्राइस आहे आपल्याकडे?
सांग बाळा प्राइस सगळं.
प्राइस कशी आहे?
मटन थाळी, चिकन थाळी तीनशे रुपये, मटन थाळी साडेतीनशे रुपये.
ओके,
सगळ्या सावजी आहे, नागपुरी काळ्या मसाल्यातलं.
सर्व काळ्या मसाल्यातलं. ओके, आणि
चिकन खिमा पाव, कलेजी पाव आहे.
कलेजी पाव आणि खिमा पाव कसा आहे?
पन्नास रुपये चिकन खिमा पाव, कलेजी पाव, मटन खिमा पाव आहे.
ओके, सो सावजीमध्ये सगळं काळ्या रस्स्यामध्ये आपल्याला हे सगळं नॉनव्हेज आपल्याकडे बघायला मिळणार आहे. थेट नागपूरवरून आपल्या दादरमध्ये आलेले आहेत. सो तुम्ही याची मजा घेऊ शकता. आणि तुम्हाला समोरच ह्या हॉटेल समोरच आहे ना इकडे छान अशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे, जिकडे बसून तुम्ही मस्त लाईव्ह गाण्यांचा आनंद घेऊ शकता आणि जेवणाचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. फार सुंदर अशी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. त्याचबरोबर इकडे आहे सारिकाच किचनमध्ये सुद्धा तुम्हाला इकडे चिकन वडे, खिमा पाव, चिकन लॉलीपॉप वगैरे तुम्हाला मिळायला मिळणार आहे, खायला मिळणार आहे. त्याचबरोबर इकडे स्टॉल नंबर सोळामध्ये साधना किचनमध्ये तुम्हाला फिश वगैरे मिळा चिकन वगैरे मिळणार आहे. आणि ह्या सर्व जेवणाचा तुम्ही मालवणी असेल, नागपुरी असेल, ह्या सर्व जेवणाचा तुम्ही आहे ना समोर मस्तपैकी इकडे सिटिंग अरेंजमेंट आहे. मस्त बसून तुम्ही हाय बसून तुम्ही लाईव्ह गाण्यांचा आनंद घेऊ शकता. त्याचप्रमाणे खाण्याचा सुद्धा आनंद आस्वाद तुम्ही घेऊ शकता. स्टॉल नंबर अठरामध्ये खानदेशी खाद्य संस्कृती, खानदेशी खास आपल्याला इकडे पिठलं ठेचा भाकरी, भरीत ठेचा भाकरी आणि पुरण पुरणाचा मांडा असे विविध प्रकारचे खानदेशी पदार्थ आपल्याला खायला मिळणार आहेत. शेगावची प्रसिद्ध कचोरी सुद्धा आपल्याला इकडे खायला मिळणार आहे. त्याचबरोबर इकडे मटकी मिसळ आहे. स्टॉल नंबर एकोणीसमध्ये तुम्हाला मटकी मिसळ खायला मिळणार आहे. दादा मटकी मिसळ कशी आहे? शंभर रुपये मटकी मिसळ. ओके, हे काय खरवस आहे?
खरवस.
ओके, कसं आहे खरवस?
हा एकशे पन्नास रुपये पाव किलो, अर्धा किलो तीनशे.
एक
गुळातला आहे, साखरेतला आहे.
ओके, साखरेतला आहे आणि हा गुळाचा आहे. ओके, आणि एक पाव किलो कसा आहे?
हा पाव किलो वन फिफ्टी.
हा पाव किलो आहे वन फिफ्टी आणि अर्धा किलो तीनशे रुपये. ओके, स्टॉल नंबर आहे, स्टॉल नंबर किती आपला? एकोणीस. तो आता आपण आलोय दक्ष एंटरप्राइजेस मालवणी मेवामध्ये. इकडे बघूया मालवणवरनं आपल्याला काय काय बघायला मिळतंय ते.
तर इकडे मालवणी मेवा आपल्याला म्हणजे मालवणी खाजा बघायला मिळतोय, खडखडे लाडू बघायला मिळत आहेत, काजू आहेत, नाचणी घावणे पीठ आहे, घावणे पीठ आहे.
मैदान ते आहे तिथे.
आणि इकडे आपल्याला सरबत सुद्धा बघायला मिळतं, आगळ आहे, शेंगदाणा तेल आणि इकडे लोणची सुद्धा आहेत. तर आपण आता इकडे पिठाची कशी काय प्राइस आहे ते सुद्धा बघूया. पीठ कसं आहे, डांगर पीठ कसं आहे?
डांगरपीठ सत्तर रुपये आहे दोनशे ग्राम.
दोनशे ग्राम.
हां, कुळीत पीठ पण सेम आहे.
ओके
त्यानंतर ही सगळी गावण्याची पीठ आहेत. गावण्यामध्ये नाचणी गावणे पीठ आहे, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ गावणे पीठ आहे.
ओके. ते कसं आहे?
वेगवेगळे रेंज आहे. तांदूळ गावणे पीठ आहे ते शंभर रुपये आहे आणि हे एकशे चाळीस आहे. बाकी सगळे गावणे आहेत ते एकशे चाळीस रुपये किलो आहे.
एकशे चाळीस रुपये किलो.
किलो आहे. हां,
ओके. आणि काजू कसे आहेत आपल्याकडे?
काजू ग्रेड वाईज आहे. आपल्याकडे वन एटीचा जो काजू आहे हा एक नंबर आहे ग्रेडचा काजू, हा बाराशे रुपये किलो आहे.
ओके ओके.
त्यानंतर अजून वेगवेगळे आहे, म्हणजे तीनशे वीस आहे, टू फोर्टी आहे, <coughs> चारशे आहे आणि तुकडा वेगवेगळ्या रेंजमध्ये आहे.
म्हणजे वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. ओके
आपल्याकडे हा एक सालवाला काजू आहे, आपला एक सालवाला काजू N W,
ओके. ते कसं आहे?
तो साडेआठशे रुपये किलो आहे.
हे कसं आपलं पॅकेट आहे?
हे दोनशे दोनशे ग्रामचं पॅकेट आहे, दोनशे ग्राम एकशे सत्तर रुपये.
दोनशे दोनशे ग्राम. ओके ओके
हां, आणि ही एक ह्याची वसईची सुकेळी आहे.
ओके.
हां, त्यानंतर ही ताटामधली साठ आहेत. आपल्याकडे रेग्युलर आपण अशी आंब्याची पोळी येते.
हां, आपण साठ.
हां, पण ही होममेड आहेत, साठ आहेत ताटामध्ये.
ते कशी साठ कशी आहेत?
हे सत्तर रुपये आहेत.
सत्तर रुपये.
याच्यामध्ये जांभूळ आहे, फणसाचं आहे आणि आंब्याचं आहे.
अरे वा, जांभळाचं सुद्धा आपलं साठ येतं.
हां, जांभळाची पोळी बनते, तसंच सेम ही ताटामध्ये हे केलं जातं.
ओके ओके
हां, गुळ खोबरा वडी आहे. त्याच्यानंतर हे सगळे लाडू आहेत. लाडू कुठचे पण लाडू पंचवीस पंचवीसचं पॅकिंग आहे त्याच्यामध्ये, सत्तर रुपये लाडू आहेत.
ओके. सत्तर रुपये लाडू.
हां, खाजा आहे, खाजा आपण स्पेशली बनवून घेतलेला आहे. आला आणि काळे तीळ आहेत त्याच्यामध्ये.
ओके.
हां, कोकम आहे, तीन फुटी कोकम आहेत. इथे घरगुती आपली गावठी मिरी आहे, तिरफळ आहेत, मिरची आहेत.
मसाला साहित्य आहे म्हणजे पूर्ण.
हां, मग हां.
ओके, thank you. तर इकडे जर तुम्ही आलात ना, हे चोवीस तारखेपर्यंत इकडे आपल्या बी एम सी ग्राउंडमध्ये हे जत्रा आहे. तुम्ही स्टॉल नंबर सव्वीसमध्ये दक्ष एंटरप्राइजेस मालवणी मेवामध्ये तुम्ही येऊन इकडे साठ किंवा वेगवेगळे काजू आहेत, पीठ आहे, ते घेऊ शकता. मंडळी ना, आज आपण दादरमध्ये बी एम सी ग्राउंडमध्ये चालू असणाऱ्या अस्तित्व ट्रस्टद्वारे आयोजित जत्रा महाराष्ट्राची आणि इकडे शिवकालीन एक्झिबिशनसुद्धा आहे. सो ते आज आपण एक्सप्लोअर केलं, प्रत्येक स्टॉल एक्सप्लोअर केले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.